राज्यात जनावरांना होणाऱ्या लंपी आजाराने थैमान घातल्याने पशुवैद्यकीय दवाखाना बेल्हे अंतर्गत आणे व परिसरातील पशूंच्या लसीकरणाला आज सुरुवात करण्यात आली. यासाठी पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ कात्रज, बलराम दूध उत्पादक संस्था आणे तसेच श्री रंगदास स्वामी देवस्थान ट्रस्ट यांनी विशेष सहकार्य केले. पाहुयात यावेळी पुणे जिल्हा अधिक उत्पादक संघाचे संचालक बाळासाहेब खिलारी यांनी दिलेली अधिकची माहिती. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाजचे विभागीय संपादक रामदास सांगळे यांनी.
पूर्ण भारतामध्ये जी गायवर्गीय किंवा आपण ज्याला बैलवर्गीय अशा जनावरांमध्ये सामूहिक संसर्गजन्य आजार आज आपल्याला सगळीकडे बघायला मिळतो आहे की ज्याच्यामुळं संपूर्ण दूध उत्पादनामध्ये जवळपास 50%ची घट होऊ शकते आणि जनावरंसुद्धा आज शेतकरी इतका जीवापाड प्रेम करून त्याला जगवतो आहे, त्याच्यामध्ये जीवितहानीसुद्धा जनावरांची होऊ शकते. अशा पद्धतीनं जो लंपी हा संसर्गजन्य आजार आपल्या संपूर्ण भारतामध्ये जे संकट येऊ घातले त्या संकटापासून दूध उत्पादकाला वाचवलं पाहिजे या हेतूनं पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघानं संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या संस्था किंवा जी गावं संघाच्या माध्यमातून म्हणजे दूध उत्पादक संस्थांच्या माध्यमातून संघाला जोडली गेलेली आहे त्या संपूर्ण गावांमध्ये 100% मोफत पद्धतीनं लसीकरण करण्याचा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात म्हणून आणे या ठिकाणी आज त्याचं सुरुवात झाली आणि या पद्धतीनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम राबवण्यात येईल, जेणेकरून आपल्याकडे जे दूध आहे त्या दुधामध्ये कुठल्याही पद्धतीची घट होऊ नये आणि या पुढच्या काळामध्ये ग्राहकांनासुद्धा अगदी निर्जंतुक अशा पद्धतीचं दूध मिळावं याच्याकरता हा संपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहे.